दोन्ही हात पूर्ण जड झाले पाहिजे. चला, हाताची मूठ पूर्ण बंद, पूर्ण गोल फिरवा. एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिवर्स. एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मागे पुढे. एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. होल्ड. हात पूर्ण सरळ. होल्ड. एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चेंज. एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरा हात. एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चेंज. एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही हात पुढे फिरवा, पूर्ण गोल घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिवर्स. उलटे फिरवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मागे पुढे. एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खालीवर. एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हात वरती. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही हात सरळ, पूर्ण गोल फिरवा. एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिवर्स. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा. खालीवर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खाली पाय चेक करा, पूर्ण सरळ हवेत. समोर पाहायचंय, पूर्ण हनवटे खाली टेकवा, पूर्ण मान गोल फिरवा. एक, दोन, तीन, चार, पाच. रिवर्स. उलटे फिरवा. एक, दोन, तीन, चार, पाच. पूर्ण मान खाली टेकवायची, खालून खांद्यावरती न्या. होल्ड. एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरी साईड. एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा. समोर पाहायचे. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. समोर पाहायचे. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. समोर पहा, खाली पाय चेक करा, वाकडे झाले असतील तर सरळ ठेवायचे आहेत. पूर्ण समोर पाहायचे, गाल फुगवा, पूर्ण मान मागे, पूर्ण स्ट्रेचिंग आलं पाहिजे मानेवर, थायरॉइडवरती. होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. सावकाश समोर पाहायचे. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. पूर्ण कंबर फिरवायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिवर्स, उलटे फिरवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हात सरळवरती. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. होल्ड. होल्ड करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरी साईड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. होल्ड. होल्ड करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन्ही पाय नंतर घ्या. कमरेवरती हात, पूर्ण पाठीमागं पाहायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. पूर्ण पाठीमागे पहा. होल्ड. एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरी साईड. एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा. समोर पाहायचं आहे, कमरेवरती हात, पूर्ण छाती बाहेर, पूर्ण सीट बाहेर, खाली अंगठे पकडायचे क्रॉसमध्ये. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. घेतलेला श्वास पूर्ण सोडून द्या. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. नाकाने श्वास घ्यायचा आहे, तोंडाने सोडायचा आहे. नाकाने श्वास घेत वरती या, तोंडाने श्वास सोडत खाली. चला यावरती श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. डोक्यातले सगळे विचार काढून टाका. संपूर्ण लक्ष श्वासावरती केंद्रित करा. श्वास घेत पोट आत, पूर्ण पोटात गेलं पाहिजे. श्वास सोडत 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 पोट बाहेर. एकदम सावकाश घ्यायचा आहे श्वास. कुठले श्वास घेताना कुठलाही अवयवावरती ताण नाही आला पाहिजे, एवढा श्वास सावकाश घ्या. श्वास घेत पोट आत, एकदम सावकाश. श्वास सोडत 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 बाहेर. श्वास घेण्यासाठी तीन सेकंड लागत असेल तर तो सोडण्यासाठी पाच सेकंद लागले पाहिजेत. संपूर्ण लक्ष श्वासावरती. श्वास घेत पोट आत, पूर्ण पोट आत. श्वास सोडत सोडत पोट बाहेर. श्वास घेत पोट आत. श्वास सोडत सोडत पोट बाहेर. नॉर्मल श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. पूर्ण पायवरती उचलायचा आहे, पूर्ण गोल फिरवायचा आहे. एक, दोन, ज्याला नाही जमणार त्याने एक हात भिंतीला लावा. पूर्ण पायवरती उचला, पूर्ण गोल फिरवा. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिवर्स, उलटा फिरवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिवर्स. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. गुडघ्यावरती हात. एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ, दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा, एकोणीस, वीस. खाली पाय. एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिवर्स. एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दुसरा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, दहा. रिवर्स. एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. चला, श्वासासहित सूर्यनमस्कार. श्वास घ्या, सोडा, घ्या, रोखा, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा, घ्या, रोखा, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा, घ्या, रोखा, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा, घ्या, रोखा, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा, घ्या, रोखा, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा, घ्या, रोखा, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. चला होल्डमध्ये करूयात सूर्यनमस्कार. होल्डमध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. नेक्स्ट. एक दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. नेक्स्ट. एक दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. नेक्स्ट. एक दोन तीन चार सहा सात आठ नऊ दहा. नेक्स्ट. एक दोन तीन चार पाच सहा आठ नऊ दहा. नेक्स्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. नेक्स्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. नेक्स्ट. एक दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. नेक्स्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. नेक्स्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. रिलॅक्स. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. दोन्ही पायात अंतर घ्या. दोन्ही हात सरळ, पूर्ण खाली बसायचं आहे. पूर्ण पोट आत घ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. सरळ उभं राहा. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. पुन्हा दोन्ही हात सरळ, पूर्ण खाली बसायचं आहे. पूर्ण पोट आत घ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. सावकाश वरती या. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. दोन्ही हात सरळ, पूर्ण खाली बसायचे, पूर्ण पोट आत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. रिलॅक्स. खाली बसा वज्रासनात.
चला, दोन्ही पाय सरळ घ्या, दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या. चला, पूर्ण दोन्ही गुडघे खाली टेकवायचे आणि पाठीमागं पाहायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. चला, दोन्ही हात असे ठेवायचे, पूर्ण वरती यायचे. चला, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. चल, वज्रासनात बसा. दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या. मागचे पाय सरळ, जेवढे सरळ करताय तेवढे सरळ करा. दोन्ही हात सरळ, दोन्ही हात इथं ठेवायचे, समोर पाहायचंय. पोट तुमचं खालून वरती घ्या. हे जे ओटी पोट आहे ते असं पूर्ण खालून वरती घ्यायचंय. समोर पहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. सेम दोन्ही हात पुढे घ्या, गुडघ्याच्या बरोबर समोर, खांद्याच्या लेवलला दोन्ही गुडघे, गुडघ्याच्या समोर हात, पूर्ण असं हातावरती या. समोर पाहायचंय. आता वरून खाली न्यायचंय पोट. आपण आता खालनं वरती आणलं होतं, आता वरून खाली घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. सावकाश खाली बसायचं आहे. चला, श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. दोन्ही हात बरोबर एवढं अंतर घ्या. दोन्ही पायांमध्ये दोन्ही हातांनी गुडघे पकडायचे. पूर्ण पोटात घ्या, असे पूर्ण जोर द्या. हातावरती जोर येईल, गुडघ्यांवरती ताण. पूर्ण पोट आत, हनवटी खाली, तहाट बसायचे. होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. सावकाश श्वास घ्या, सोडा. आता दोन्ही हातांनी पुन्हा गुडघे पकडायचे. पूर्ण छाती आणि पोट पूर्ण बाहेर काढायचे, पूर्ण गाल फुगवायचे, पूर्ण मान मागे, हाताने पूर्ण गुडघे ओढायचे तसे. तुमच्या मानेवरती, छातीपासून मानेवरती ताण जाणवेल, कमरेवरती, पाठीवरती, संपूर्ण शरीरावरती ताण. होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. सावकाश समोर पाहायचंय. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. चला, बालासनात जा. बालासनातून मकरासन घ्या. बालासनातून मकरासन घ्या. चला, स्विमिंग करायची आपल्याला. दोन्ही हात असे सरळ, हाताचा नमस्कार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स.
श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. पुन्हा एकदा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा. चला, दोन्ही हात छातीपाशी ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स. चला, मकरासन घ्या. मकरासन म्हणजे पालथं झोपून रिलॅक्स आसन. संपूर्ण पोट जमिनीला टेकवा, पोटावरचा ताण कमी करा. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. कपाळ जमिनीला, दोन्ही हात छातीपाशी, दोन्ही पाय खाली जुळलेले. श्वास घेत वरती भुजंगासन. पर्वतासन. डावा पाय पुढे, उजवा पाय पुढे, उभं राहायचंय. चला, कॅमेरा ऑन करा.